बाळ सिद्धार्थ, कोणत्या चिंतनात आहेस तू?
आई, या जगावर येणाऱ्या संकटांचा विचार करत बसलोय मी. या जगात युद्ध का घडत आहेत? माणसं माणसाला का मारत आहेत?
मग काय उत्तर सापडले तुला?
शोधतोय.
हे बघ बेटा, या जगाला प्रेम हवंय आणि सगळ्यात मोठा विद्रोह आजच्या घडीला एकच आहे.
कोणता?
या जगावर प्रेम करणे. तुला काय शांतीचा शांतिदूत व्हायचंय?
राहुल, या इकडे बसा. काय विचार करत आहात एकांतात?
माता, मला पिताश्री आपला पुत्र मानून घेतील काय? त्यांचा वारस म्हणून मला त्यांच्या हक्काचं मला मिळेल काय?
का नाही मिळेल, अर्थातच. त्यांनी कमावलेली संपत्ती अमूल्य आहे, ती आपणास मिळायलाच हवी. त्यांची संपत्ती काय आहे? दुःख मुक्तीचा मार्ग. जगावर प्रेम करणं, करुणा, दया, मानवता हीच संपत्ती आहे बेटा तुझ्या बाबांची. चला होऊया आपण त्यांचे वारसदार.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
मुघलांना बावन्न पैकी एक्कावन्न युद्धात ढेर करणारी गोंडवानाची राणी दुर्गावती, मोहम्मद गजनीचा संहार करणारी राणी दुर्गावती, अकबराला चारी मुंडा चीत करणारी चंदेल वंशाची राणी दुर्गावती. माझ्या राज्यातल्या आया बहिणींकडे मान वर काढून कोणी बघत नव्हतं. तूही लक्षात ठेव बाळ, न्यायाला जय जयकार आणि अन्यायाला तलवार, हेच ब्रीद वाक्य लक्षात ठेव बाळ.
वो तो फूल नहीं चिंगारी रे, गोंडवाना की रानी, गोंडवाना की रानी दुर्गावती महारानी.
मैं हूँ झांसी की दुर्गा दल की सेनापति झलकारी. मैंने ही अंग्रेजों को इस देश से खदेड़ा. सेना दल की प्रमुख होते हुए मैंने मेरा कर्तव्य पूर्ण किया. लक्ष्मीबाई रानी को अपने बच्चे के साथ मैंने अंग्रेजों को चकमा देके भेज दिया. मैं रानी लक्ष्मीबाई के वेश में अंग्रेजों से लड़ती रही, लड़ती रही लहू लुहान होने तक. मुझे कोई पहचान नहीं पाया. इतिहास में मेरा नाम नहीं है, मेरा बलिदान नहीं पता किसी को, मुझे परवाह नहीं. पर माताओं, सुना है औरतों पे जुल्म बढ़ने लगे हैं इस दौर में. औरतों पे खुलेआम अत्याचार किया जा रहा है. यहाँ पे खूनी दरिंदे आजाद और मेरी माता बहनें गुलाम के जंजीरों में कैद है. सभी ने कहा होगा आपको डरना होगा इस देश से, समाज से, पर नहीं. सुनो मेरी बहनों, हम सबको लड़ना होगा, कदम बढ़ा के आगे चलना होगा, डरना नहीं, अब डराना होगा. शोभा, आपण मोठे राजे होणार आहात. परकीय गुलामगिरीतून रयतेला मुक्त करणारे राजे, दीनदलितांना गोरगरिबांना मायेचा ओलावा देणारे राजे, प्रजेला आपल्या काळजात जपून ठेवणारे राजे, असे राजे. शोभा, शोभा, शहाजी राजांचं व माझं एकच स्वप्न आहे, स्वराज्य निर्मितीचं.
मासाहेब, आम्ही पण आमच्या पिताजी सारखे शूर होणार, पराक्रम गाजवणार, लढाया जिंकणार. आम्हाला आपण तलवार द्या.
दिला पुत्राचा तेजस्वी, दिला पुत्राचा तेजस्वी आणि ओजस्वी कर्म तपस्वी, शिवाजी राजा केला तयार, शिवाजी राजा केला तयार.
बाळा, बाळा शंभू, बघतोयस ना, हे स्वराज्य तुझ्या आबासाहेबाच्या नावाने दुमदुमून गेलंय. तुला वारसा हक्काने मिळालेलं स्वराज्य, बाळा तू हे जप. सगळीकडे तुझ्या नावाचा जय जयकार होईल असे माझे स्वप्न आहे. फार मोठा आहेस तू शंभू.
अगदी तुझ्या आबासाहेबासारखा. तुलाही लोक हे प्रश्न विचारतील की तू की तू स्वराज्य रक्षक आहेस की धर्मवीर?
हो मासाहेब, आम्ही स्वराज्याचे रक्षक आहोत. आम्ही मानवता धर्माचे वीर होणार, आमच्या आबासाहेबासारखे.
सह्याद्रीच्या कुशीत उमलुनी समर धुरंधर आला.
आज हा धन्य पुरंदर झाला. आज हा
राणीची कीर्ती जगभर, हाती तलवार राणीची कीर्ती जगभर.
हे बघ बाळ मालेरा, हे स्वराज्य लोकांनी आपल्यावर दिलेली एक जबाबदारी आहे. त्यामुळे त्यांच्या हितासाठी कायम लढत राहायचं, रयतेवर जीव लावायचा. आणि हे बाळ, इथल्या शेतकऱ्याला राजा बनवायचं असेल ना, तर शिवबाराजासारखं शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही धक्का लागू नये याची आपण कायम काळजी घ्यायची.
हाती तलवार राणीची कीर्ती जगभर, हाती तलवार राणीची कीर्ती जगभर, हाती तलवार राणीची कीर्ती जगभर, हाती तलवार राणीची कीर्ती.
माई, तात्यासाहेबांनी स्त्री शिक्षणासाठी इतकं मोठं पाऊल उचललं, त्यावेळी चहूबाजूने प्रस्थापितांनी तुझला डिवचलं, प्रसंगी शेणामातीचा वर्षाव केला. मग मला एक सांग, इतक्या बिकट समयी तू डगमगली नाहीस का ग?
अजिबात नाही. नेवासे पाटलांची निर्भीड पोर मी. शेटजींच्या खंबीर पाठिंब्याने कुठलंच भय नव्हतं मला. यशवंता, अरे धाकड होते तुझे तात्या. मला लेखणी धरायला लावली ना तेव्हाच कळलं होतं, याच लेखणीने समग्र स्त्रियांच्या पाठीवर त्यांच्या अस्मितेची अक्षरं कोरली जाणार आहेत. यशवंता ऐक, विद्या हे धन आहे रे श्रेष्ठ साऱ्या धनाहून, तिचा साठा ज्यापाशी तो ज्ञानी मानती जन.
ऐ सनम आंखों को मेरी खूबसूरत।
साज दे.
बेटी जैनब, कल जो कुछ भी तू बनेगी तो सिर्फ शिक्षा की बदौलत बनेगी. शिक्षा ही सब कुछ है. ज्योतिराव फुले और सावित्री माई भी यही कहते थे कि कल तक इन मनुवादियों ने हमारा यह हक छीना था, लेकिन अब हमको हमारा हक हर हाल में पाना होगा. चाहे छीन के ही क्यों ना हो, हमें हमारे हक का निवाला खाना होगा.
इशरत कतरा है दरिया में फना हो जाना. मन लागो मेरो यार फकीरी में, मन लागो मेरो यार फकीरी में.
भिवा, ए भिवा, बाळा दमत नाहीस का तू? सारखा पुस्तकात माझा गुणाचा लेख. काळजी घे रे सोन्या. किती प्रश्न करतो, किती विचार करतो, जग बदलणार आहे का रे तू माझ्या राजा? खूप छळते रे इथली जुलमी व्यवस्था. तुला खूप शिकायचं आहे, पण वर्गाच्या बाहेर बसून कसा शिकत असेल तू? काय करू मी तुझ्यासाठी? तुझी कशी काळजी घेऊ? कसं तुला जपू? तुझं बंड करणं मला वेगळंच लक्षण दाखवते. मोठा साहेब होशील तू. मी असेल का रे तेव्हा बघायला? असेल नसेल, पण माझा भिवा जग बदलवेल याची मला खात्री आहे.
नवकोटीची माता रमाई, नवकोटीची माता रमाई.
यशवंता, बघतोयस ना या देशाची दुर्दशा? तुझ्या बाबांनी या देशासाठी काय नाही केलं? संविधान तयार केलं, कायदे बनवले, इथल्या पददलितांना स्वतःच्या ओंजळीनं पाणी प्यायला शिकवलं. यशवंता, फार मोठे होते तुझे बाबा, आभाळा एवढे मोठे. आणि माहिती आहे
काय माई?
माझे साहेब साऱ्यांसाठी झडले, साऱ्यांसाठी झगडले. दीनदलिताच्या उद्धारासाठी कुठल्याच गोष्टीची पर्वा केली नाही. कधी कधी भीती वाटते मला, भीती वाटते त्यांचे विचार, त्यांचा त्याग हा फक्त पुतळ्यात फोटोत बंदिस्त करून ठेवतील काय? यशवंता, यशवंता इकडे ये, इकडे. तुला सांगते, माझ्या साहेबांचे विचार सगळ्यांपर्यंत पोहोचले पाहिजे. मला मला माझी चारही मुलं साऱ्यांमध्ये दिसतात. तो बघ, तो बघ, तो बघ माझा राजरत्न, ही ही माझी इंदू, माझा गंगाधर, तो तो माझा रमेश. मला यांच्यात यांच्यात माझी सगळी मुलं दिसतात, माझी सगळी मुलं.
जीव जीवास ठाई ठाई, जीव जीवाचा जाळी ठाई ठाई, नवकोटीची माता रमाई, नवकोटीची माता रमाई.
प्रगति की राह दिखाई तुमने ओ बाबा साहेब, प्रगति की राह दिखाई तुमने ओ बाबा साहेब, जीने की शान बढ़ाई तुमने ओ बाबा साहेब, तुमने ओ बाबा साहेब. वतन के हमारे जिम्मेदार भी यहाँ भी कई प्रथा, अधिकारों की कमी से बढ़ी निरंतर हमारी व्यथा. ये संध्या वही जिसका था हृदय एक पिता समान, लड़कर विषम रूढ़ियों से संवरना हमें चाहा, जिद से हक हमको दिलाया तुमने ओ बाबा साहेब, तुमने ओ बाबा साहेब.